साडी नाही घालायची, पण तिला गोरं व्हायचंय का ग? हनुमान करून दाखव सगळ्यांना.
हाय.
हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर तुम्ही बघताय आम्ही किती निवांत बसलोय आणि दुपारची वेळ आहे, जवळपास दुपारचे 4 वाजले आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय.
4 वाजले, हा. कारण आज सकाळी काम होतं, त्यामुळं मी ऑफिसला पण नाही गेली आहे आणि त्याच्यामुळे आज निवांत बसलोय. सकाळचं काम झालं, त्याच्यामुळे आता म्हटलं चला उद्या वटपौर्णिमा येते तर थोडंसं आपल्या चेहऱ्याचं पण काहीतरी करू, कारण जसं काय म्हणता ऑफिस चालू झालं तसं पार्लरमध्ये जायचं विषयच नाहीये काही. आणि असं होत पण नाही रोज जाणं, रोज तर कोणीच जात नाही, काही कार्यक्रम असला किंवा काय असलं तरच आपण जातो, पण तसं पण झालेलं नाहीये. कारण सकाळी जा संध्याकाळी या, आणि पूजाचं पण अजून तरी ती पण पार्लरमध्ये गेली नाही. त्या दिवशी फक्त हेअरस्टाईल हेअर कट केलं तेवढंच, त्यानंतर मग आम्ही काहीच केलं नाहीये.
हेअरस्टाईल करायला, हा.
आणि आता जरी जायचं म्हटलं तर आता वेळ नाहीये, कारण पार्लरमध्ये खूप गर्दी आहे. विचारलं होतं आम्ही.
आणि खरं तर आहे ना तिला पण वेळ नाहीये भारतीला, कारण मम्मी सोबत मी गेली होती ना काल परवाच.
हा
तर असं आहे की तिला आता लग्नाचे मुहूर्त खूप आहे, तर त्याच्यामुळे ती पण बिझी असते.
हा,
तर आम्ही असा विचार केला तर की घरीच आपण काहीतरी आपले घरगुती नुसके काहीतरी वापरू आणि तुमच्यासोबत पण शेअर करू, जेणेकरून तुम्हाला पण आम्हाला काहीतरी इम्पॉर्टन्स टिप्स वगैरे सांगता येतील.
घरीच करू काहीतरी. हा हा, आणि जास्त काही वेळ नाही झाला, उद्या वटपौर्णिमा आहे आणि आज करतोय आम्ही, तर तुम्ही पण जर ज्यांनी कोणी केलं नसेल तर ते पण करू शकता.
हो, तर तुम्ही पण स्किन केअर रूटीन फॉलो करा.
असं
तर चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवात करूया. तर इथं तुम्ही बघताय तोंड धुवून बसलेली आहे आणि इथे दोन डिशांमध्ये पावडर पण घेतलेली, पाणी पण घेतलंय. तर ही पावडर कशाची केली तुम्हाला पण सांगते. तर ही पावडर आहे ना आपण बीटापासून तयार केलेली आहे. तर घरात बीट होतं ते किसून घेतलं आणि उन्हात वाळवलंय, तर त्यामुळे मग ती आणि उन्हात वाळवून झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक त्याची फाईन पेस्ट करून घेतली आणि ती पावडर घेतलेली आपण. म्हटलं चला काहीतरी घरगुती उपाय करू. त्यामुळे बीट, गाजर, काकडी, मुळा सर्व स्किनसाठी आणि स्किनसाठी पण चांगलं असतं. आणि बीटामध्ये भरपूर सारे जीवनसत्व असतात आणि बीट सर्वांनाच माहिती, बीटामुळे रक्त पण वाढतं आणि बीटामुळे ना आपली स्किन पण ग्लो करते. बीट, गाजर, भरपूर साऱ्या अशा वस्तू असतात ज्यामुळे आपली स्किन ग्लो करते. आणि भरपूर लोक तर फक्त सलाड खातात तर माहिती, तर म्हटलं चला त्यापासूनच आपण काहीतरी तयार करू. तर आम्ही ही बीटाची पावडर तयार केली आहे. त्यात आणि जास्त काहीच नाही, फक्त त्याच्यात पाणी टाकायचं, रोज वॉटर टाकायचं आणि चेहऱ्याला अप्लाय करायचं, बाकी काहीच नाही. आणि 15-20 मिनिटं ठेवायचं आपल्याला बस.
तर चला मी तुम्हाला दाखवते आता. तर बीटरूटची पावडर आपल्याला लावण्याआधी आपल्याला क्लिन्झिंग मिल्कने आपला चेहरा क्लीन करायचा आहे. तर त्यामुळे आपल्याला आधी क्लीनअप करायचं आहे. तर असं तर आपण म्हणतो ना की दुधाची साय ते घेऊन पण आपण क्लीनअप करू शकतो. म्हटलं चला आता घरात आहे अवेलेबल तर मग याच्यानेच करू. आणि आता मी पण तोंड धुवून आले, मस्त फेस वॉशने आपला तोंड आपला चेहरा क्लीन करायचा आणि त्यानंतर मग पुन्हा याच्याने आपला चेहरा क्लीन करायचा आहे क्लीनअपने. तुम्ही जर घरी अवेलेबल नसेल तर दुधाची साय आणि थोडंसं दूध घेऊन त्याच्याने पण क्लीनअप करू शकता. तर चला आता सुरुवात करू आपण. आधी तोंड धुवून घ्यायचं आणि थोड्याशा अमाऊंटमध्ये हे बघा मी एवढं घेतलेलं आहे, तर आपल्याला चेहऱ्याला ते अप्लाय करायचं आता थोडं थोडं. पार्लरमध्ये आता नंबर पण लागला नसता आमचा, म्हटलं चला आता घरीच काहीतरी ट्राय करू, कारण उद्या वटपौर्णिमा आहे, उद्या तर शक्य नाही पार्लरमध्ये जाणं, त्यामुळे आता घरी काही काम पण नाही सध्या, आवरलंय आमचं सगळं, त्याच्यामुळे मग चला पूजाला पण करायचंय. आणि ना हे लावल्यानंतर आहे ना असं थोडंसं चोळायचं, जास्त पण रफ नका करू, काहींची स्किन खूप सेन्सिटिव्ह असते आणि काही काय करतात खूप असं जास्त रफ करून करून अजून लाल पडते स्किन. त्याच्यानंतर मग जे आपण दुसरं काही लावतो, म्हणजे आता जसं की मी ही पावडर लावणार आहे, काही जण एखादा फेस मास्क लावता किंवा काय लावता, तर आधीच खूप जास्त रफ करून करून स्किन ऑलरेडी लाल करता आणि ते लावल्यानंतर अजून स्किन अशी बर्न होते, म्हणजे जळते आणि आग होते आपल्याला, मग असं वाटतं की काहीतरी साईड इफेक्ट होतोय की काय. त्यामुळे करताना एकदम हळूहळू करायचं, थोडं थोडं पाणी पण लावायचं. आणि हे असं घरगुती आम्ही खूपदा केलेलं आहे, कारण दरवेळेस पार्लरमध्ये आम्ही जात नाही आणि घरचे म्हणतात काय सारखं सारखं पार्लर काय पार्लर, त्याच्यामुळे घरी पण आपले नुसके थोडेफार करून घ्यायचे.
मी पण फेस वॉश करून आली पुन्हा एकदा, कारण जर चेहरा ओला असेल ना तर क्लीनअप करायला खूप इझी जातं, कारण चेहरा ओला असेल तर पाण्याचं असतं लावायलाच लागतं.
हां, असं थोडं पाणी लावायलाच लागतं ना आपल्याला.
तर मी पण आता थोडंसं क्लिन्झिंग मिल्क घेते.
आणि रिद्धी बघते आमचं, रिद्धी बेडवरच बसून चाललंय तिचं काय चाललंय मामीचं, है ना रिद्धी? तुला पण करायचं? करायचं?
मला गोल पाहिजे.
तिला पण गोरं व्हायचंय. हा ठीक आहे ठीक आहे, आपण करू. आमचं झालं का मग तुझं?
खरंच ना?
इकडे पण एक आरसा आहे समोर, मी इकडे बघून करते, तू तिकडे बघून कर. <laughs>
करताना आहे ना गालावर जो मसाज करतो ना तो असं राऊंड करायचा, म्हणजे खालून वरती, नाकावर असा करायचा आणि इथले पण जे पॉइंट्स असतात ना आपले टेम्पल्स वगैरे, जे डोकेदुखीला आपण बाम लावतो ना त्याच प्रकारे चोळून घ्यायचं.
तसं लावायचं, म्हणजे असं असं लावायचं, म्हणजे आपण कसं डोकं दुखल्यावर असं बाम लावतो तसं ते चोळायचं.
तसं म्हणजे तिथल्या ज्या नसा असतात ना त्या नसा मोकळ्या होतात आणि आपल्याला पण थोडं रिलॅक्स वाटतं. म्हणून बघा खूप लेडीज असतात ज्या पार्लरमध्ये गेल्यानंतर क्लीनअप करतात, फेशियल करतात, तर त्यांना खूप रिलॅक्स फील होतं. ते यामुळेच की आपल्या फेसच्या ज्या नसा असतात ना त्या नसा मोकळ्या होतात, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन पण चांगलं होतं आणि फेस ग्लो करायला हेल्प होते, टॅनिंग पण निघून जाते त्याने. तर हे सगळे पॉईंट असे क्लीन करायचे. जवळपास 15 ते 20 मिनिट मसाज करायचा आणि त्यानंतर मग वॉश करायचा किंवा क्लीन करून घ्यायचा.
आणि ना काहींना सूट होत नाही, म्हणजे काय होतं पार्लरमध्ये गेल्यानंतर फेशियल करायला किंवा ब्लीच करायला काहींची स्किन आहे ना खूप सेन्सिटिव्ह असते, तर त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या स्किनला लगेच साईड इफेक्ट होतात. कोणतं पण म्हणजे काहींनी जरी म्हणजे नॅचरल जरी केलं ना क्लीनअप फ्रुट्सचं किंवा काय, तरी पण त्यांच्या स्किनला ना प्रॉब्लेम होती आणि आग होते. त्यामुळे मग घरगुती जर उपाय केला तर मग तो बेस्ट आहे त्याच्यापेक्षा घरगुती करणं. कारण माझ्या पण स्किनला ना सहन होत, माझ्या उन्हात जर जास्त गेली ना तर माझ्या इथे बघू शकता तुम्ही की काळे चट्टे पडलेले होते, म्हणजे मला उन्हाचा ना ॲलर्जी झाली होती मला, तर इथे पूर्ण काळे डाग पडले होते माझे आणि कपाळावर पण होते, असे 3 डाग पडले होते कपाळावर.
आणि ज्या ताईंना किंवा मावशींना डार्क सर्कल्स असतील, म्हणजे डोळ्याखाली काळे वन असतील किंवा चट्टे असतील ना, तर त्यांनी काय करायचं, कोणता पण फेस मास्क वगैरे लावला ना तुम्ही, घरगुती म्हणा, डाळीचं पीठ म्हणा, तांदळाचं पीठ म्हणा किंवा बीटरूटचं पीठ, कोणतंही लावलं ना तुम्ही, तर तुम्ही इथं मध्ये ना काकडी ठेवू शकता. आता सध्या आमच्याकडे अवेलेबल नाही आहे, सो आम्ही डोळ्यावर काकडी नाही ठेवली, पण काकडी जर तुम्ही अर्धा ते 1 तास डोळ्यावर ठेवली तर डोळ्यावर खूप थंड वाटतं आणि सर्क्युलेशन पण खूप छान होतं आणि हे जे काळे राऊंड आपले डार्क सर्कल्स असतात ना ते जायला पण हेल्प होते. क्लीनअप करताना पाण्याची पण गरज पडते, त्यामुळे इथे तुम्ही बघताय ग्रीन आणि रेड कलरचे 2 मग्गे घेतलेले आहेत. दोन्ही मग्ग्यांमध्ये दोघींसाठी पाणी घेतलेलं आहे. तर अधूनमधून पाण्याचा हात लावला ना तर इझिली अजून छान क्लीन होतो चेहरा.
आणि ना तुम्ही क्लीनअप रोज पण करू शकता, म्हणजे आता रोज तर प्रत्येकाला टाइम मिळत नाही, प्रत्येकालाच माहिती की बायांचं कसं असतं, सकाळी आवरा, संध्याकाळी आवरा, परत रात्रीचं स्वयंपाक पाणी सगळं करून आपल्यासाठी आपल्याला वेळ नसतो. फक्त एखादा सण आला की मग प्रत्येकाला आज पार्लरमध्ये जायचंय, पार्लरमध्ये जायचं असं होतं. आमचं पण तसंच आहे, आम्ही रोज काही करत नाही असं, तर आमचं पण असं एखादा सण आला का मग हा आता काहीतरी करायचंय असं होतं. पण जर रोज जर काळजी घेतली ना तर स्किन छान होते आपली, त्यामुळे रोज पण क्लीनअप करू शकतो आपण. जरी बॉटल नसेल अवेलेबल तर घरगुती आपलं दूध असतं, रोज झोपण्याच्या आधी आपण थोडा दूध साय आणि दूध मिक्स करून जर चेहऱ्यावर लावलं तरी पण टॅनिंग जाण्याला मदत होते, म्हणजे टॅन कमी होतं त्याच्याने. स्पंज घेतलेला आहे तो, त्याच्याने तो ओला करून व्यवस्थित आपली स्किन कोरडी करून घ्यायची.
तर असं स्पंज घेतलाय, तो कोरडा करून घ्यायचा, म्हणजे ओला करायचा आणि पाणी त्याचं पिळून तो व्यवस्थित कोरडा करायचा आणि असा आपला सर्व चेहरा पुसून घ्यायचा त्याच्याने. आणि हलक्या हाताने असं हळूहळू घ्यायचं, म्हणजे हळूहळू पुसायचं, असं खूप असं खरडून खरडून नाही पुसायचं, त्याच्याने पण स्किन लाल पडते. मुळं असं नॉर्मल नॉर्मल पुसून घ्यायचं.
फेस क्लीन केलेला आहे मी, थोडा वॉश पण करून आली. तर तुम्ही जेव्हा पण फेस वॉश करशाल ना तर टॉवेलने फक्त असं टच करायचं आहे, जास्त रब नाही करायचं, कारण मग फेस रेड होतो. तर इथे आपल्याला बीटरूट पावडर आहे ती फेसला लावायची आहे, म्हणजे फेस मास्क लावायचा आहे असं समजा तुम्ही, आणि तो लावून आपल्याला 15 मिनिटं ठेवायचा आहे.
हां, आणि जर तुम्हाला स्क्रब करायचं असेल तर तुम्ही ते पण करू शकता क्लीनअप नंतर, पण मला नाही करायचं आहे, कारण माझी स्किन अशी स्क्रब केल्यामुळे ना अशी लगेच लाल पडते आणि ना आग होते स्किनची, त्याच्यामुळे मग मी स्क्रब नाही करत मी.
ताईंची स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळे त्या स्क्रब नाही करत आणि लावणार आहे.
हां, त्याच्यामुळे डायरेक्ट आम्ही फेस पॅक लावणार आहे.
आणि
आणि पूजाला काही एवढी गरज नाही, ती ऑलरेडी गोरी आहे.
नाही, सध्या खूप फ्रुट्स वगैरे खाणं चालू आहे, त्यामुळे इतकी गरज नाही वाटत आहे. फेसचं क्लीनअप तर झालंय, तर आता इथे आपल्याला बीटरूट पावडरचं मास्क लावायचं आहे. आणि मास्क लावल्यानंतर आपल्याला बोलायचं नाही आहे, कारण तो मास्क असतो ना तो ताणला जातो आणि परत चेहऱ्यावर आहे ना आढ्या पडतात, तर त्या आढ्या पडल्या नाही पाहिजे, त्यामुळे बोलायचं नाही आणि स्किन त्यामुळे ताट राहते.
ताणला जातो,
तर आत्ताच आपण बोलून घेऊ. जर तुमच्याकडे बीटरूट पावडर अवेलेबल नसेल तर काय करायचं, तर तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता. आपलं तांदूळ असतात ना त्याचं पीठ बनवायचं आणि दूध टाकून ते फेसवर अप्लाय करू शकतात.
अप्लाय करू शकता.
किंवा मसूर डाळ असते बघा, तर मसूर डाळीचं पण पीठ लावू शकतात, त्याने पण खूप छान ग्लो येतो चेहऱ्यावर.
मसूर डाळ तर काही काही म्हणजे आपण जो साबण यूज करतो ना किंवा फेस वॉश यूज करतो, तर तुमच्यासाठी सांगते, रोशनी दीदी माहिती आहे ना तुम्हाला माझी, रोशनी दीदी तर सगळ्यांनाच माहिती, तर ती खूप दिवसापासून मसूर डाळीचं पीठ यूज करते.
हां.
तर तिची स्किन तुम्ही बघा, तिची स्किन खूप छान आहे, म्हणजे खूप गोरी आहे ती. <laughs> आणि तिला खूप इफेक्ट आहे त्या डाळीचा.
हां.
तर मसूर डाळ आहे ना, आपल्या चेहऱ्यावर जर खूप जास्त लव असेल ना तर ती लव जाण्यासाठी पण मदत होते मसूर डाळीनी. रोज चेहरा धुवायचा, साबण नाही लावत, म्हणजे साबण लावते ते नाही माहिती, पण मसूर डाळ रोज लावायची.
हां.
ज्यावेळेस आपण आंघोळीला जातो ना त्यावेळेस रोज अप्लाय करायची चेहऱ्यावर, थोडा वेळ रफ करायचं, म्हणजे असं स्क्रब करतो ना तसं करायचं आणि चेहरा धुवायचा, मग वाटलं तर फेस वॉश वगैरे लावू शकतो आपण.
आणि राईस पावडरची पण सेम प्रोसेस आहे, ती पण तुम्ही रोज लावू शकता. इव्हन तुम्ही राईस वॉटर पण लावू शकता. खूप सारे सिरम निघाले बघा तुम्ही राईस वॉटरचे, जे रात्री झोपण्याआधी आपण फेसवर लावतो 2-4 थेंब, तर ते पण तुम्ही यूज करू शकता, ते पण खूप इफेक्टिव्ह आहे. त्यानंतर दुधाची साय लावू शकता, डाळीचे पीठ लावू शकता. त्यानंतर सगळ्यात बेस्ट आहे टॅनिंग जाण्यासाठी ते म्हणजे मुलतानी माती. तर खूप खूप साऱ्या ताईंना मावशींना माहिती असेल, काहींना माहिती पण नसेल, तर मुलतानी माती म्हणून एक पावडर भेटते, तर ती पण खूप इफेक्टिव्ह असते, त्याने खूप छान टॅनिंग जाते.
हां,
तर हे सगळे पदार्थ यासाठी आम्ही सांगतोय की जर बीटरूट पावडर करायला तुम्हाला वेळ नाही भेटला तर तुम्ही तेही करून अप्लाय करू शकता फेसवर.
आणि आम्हाला जमलं नाही तुम्हाला सांगायला की आम्ही पावडर केली नाही, तर खूप ताई म्हणतील की तुम्ही आधी सांगायचं होतं, पण ते नाही जमलं, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट दाखवते तुम्हाला. आता ज्यावेळेस नेक्स्ट टाइम करू त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवू आम्ही कशी केली होती ते.
चला आता आपण ही जी पावडर घेतली ना याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं रोज वॉटर पण टाकायचं आहे.
हां, रोज वॉटर घेतले आपण, गुलाबजल, तर ते थोडंसं टाकायचं.
रिद्धीला लावायचं का?
हां, रिद्धी बोलली ना मला, तुमचं झालं का मला लावून द्या. रिद्धी बोलती प्रॉमिस कर, प्रॉमिस तुम्हाला लावून देशील.
लावायचं?
म्हटलं हां प्रॉमिस प्रॉमिस.
आणि ही सगळी तयारी वटपौर्णिमेची आहे. लग्नाला पहिलं 1 वर्ष झालेलं असो किंवा 15 वर्ष झालेलं असो, प्रत्येक स्त्रीला वटपौर्णिमेची एक्साइटमेंट असते.
<laughs>
तर तशीच आम्हाला पण आहे. माझं तर पहिलाच वेळ आहे वटपौर्णिमेचा, त्यामुळे चाललंय काहीतरी.
हां, आणि वटपौर्णिमेचं पण कसं होणार आहे, आम्ही कशी करणार आहे पूजा, ते पण तुम्हाला दाखवणार आहे, सॉरी दाखवणार, अजून दाखवायला अजून आलीच नाहीये, उद्या आहे, उद्या.
<laughs>
मोस्ट ऑफ टाइमची तर खूप तयारी झाली पण असेल, अजून आमची तर काहीच तयारी नाहीये. आम्ही एकदम टायमावर फक्त ब्लाऊज शिवायला टाकले, ते पण अजून आलेलं नाहीये.
खूप सारं ताई तर बोललंय मला की फेरा मारायचा नाही, त्यामुळे मी फेरे पण घेणार नाहीये, फक्त पूजा करणार आहे. ओटी पण भरणार नाहीये मी, फक्त पूजा करणार आहे आणि 2-3 फोटो क्लिक करणार आहे, कारण हौस असते प्रत्येकाला, तशी मला पण आहे.
<laughs>
<laughs>
हे बघा, त्याच्यात टाकल्यानंतर एकदम लाल लाल झालंय, कारण ऑलरेडी बीटचा कलर लालच असतो. मी पण काय सांगते.
माझे बोट पण लाल झाले.
हा
आता लावल्यानंतर फेस पण रेड होतो की काय.
<laughs>
<laughs> हे सगळं तुम्ही अप्लाय करणारच, पण त्यासोबतच तुम्ही डेली फ्रूट खाल्ले पाहिजे, ज्युसेस पिले पाहिजे, त्यानंतर दूध पिलं पाहिजे, काकडी, गाजर, सॅलड वगैरे खाल्लं पाहिजे. त्यातून पण म्हणजे आपण बाहेरून किती पण एक्सटर्नल प्रोडक्ट हो घेऊन ये, घेऊन ये.
हा यूज केले,
आणि हो, आपण बाहेरून किती पण एक्सटर्नल प्रोडक्ट्स यूज केले ना, पण इंटरनली आपण काय खातो ना ते जास्त मॅटर करतं आपल्या स्किनसाठी. त्यामुळे आपला आहार, आपलं खाणं पिणं ते सगळं मेंटेन पाहिजे. ते जर मेंटेन असेल तर हे इतकं करायची गरज नसते.
याची पण गरज नसते खरंच आहे.
पण मग आपल्याला हौस असते की आपण छान दिसावं. सो आता आम्ही पण करतोय, तुम्ही पण ट्राय करून बघा.
हा अप्लाय करू आणि हातानेच करणार आहे, कारण ब्रश वगैरे आम्ही काही यूज नाही करत इतकं.
चला तर आता आपण अप्लाय करूया.
आणि ना त्याच्यातले लम्स पण काढून घेतले व्यवस्थित.
तर बघा, आम्ही मस्त बीटरूटची पावडर लावली आहे आणि आमच्या रिद्धीने पण लावली आहे. तिला साडी नाही घालायची, पण तिला गोरं व्हायचंय का ग? हनुमान करून दाखव सगळ्यांना.
<laughs>
गदा आहे का हातात?
हा, ऍक्शन.
ऍक्शन आहे, ऍक्शन. चला आता लावून तर झालंय. आता 15-20 मिनिटं हे असंच ठेवायचं. त्यानंतर आम्ही फेस वॉश करू, मग तुम्हाला दाखवू की काय चेंज वाटतो.
दिसतंय का थोडंसं?
कसं वाटतंय? थोडासा ग्लो करतोय चेहरा.
हा, एका दिवसात नाही होणार, त्याला सारखं सारखं हा करायला लागेल.
ते अल्टरनेट वीक मधून 2 वेळा तरी करावं लागेल.
आणि आपण जसं काही सण आला का मग आपण जाग होतो.
<laughs>
तर तुम्ही पण ट्राय करा. आता लावून 15-20 मिनिटं ठेवलं होतं आणि तोंड धुतलंय. चेहरा कोरडा करून घेते. दिसतंय की नाही काय माहिती, पण थोडं हे वाटतंय का म्हणजे आपण हा छान वाटतं.
छान वाटतंय ना?
तर हे लावल्यामुळे थोडंसं असं स्मूथ वाटते स्किन थोडी थोडी.
मी पण इतक्या तोंड धुतलं, अर्धा तास ठेवलं होतं आम्ही जवळपास. 5:30 वाजले आता, 5 वाजता लावून ठेवलं होतं अर्धा तासासाठी. तर कसं वाटतंय तुम्हाला चेहरा? ग्लो करतोय का? इतका नाही करणार लगेच, पण थोडंफार असं सॉफ्ट वाटतंय. आपण ते क्लिन्झिंग मिल्क पण लावलं त्यामुळे पण सॉफ्ट झाला चेहरा. आणि फेस मास्कने पण खूप छान वाटतंय. थोडं रेड रेड वाटत असेल कदाचित बीटरूटमुळे. तर चला आता आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा, आणि तुम्ही पण ट्राय करून बघा तुम्हाला कसं वाटतंय, आम्हाला पण ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.
बाय बाय, शुभरात्री.